नाही. समाजाच्या पोरांना नोकरीकडे कसं जाता येईल, शिक्षणात कसं जाता येईल, व्यवसायामध्ये माझा मराठा समाज पुढं कसा जाईल, शेती व्यवसायामध्ये पुढं कसा जाईल, यासाठी माझी मरमर सुरू आहे. हे माझ्या समाजाची शक्ती वाढवणं एक एक टप्प्यात देऊन, त्यांना एकदा आरक्षण देऊन, एकदा त्यांचे शेतीचे प्रश्न सोडून, असं करून करून मला माझ्या समाजाची शक्ती वाढवायची हे माझं स्वप्न आहे. आणि ते वाढवताना मला सारासार सगळा विचार करावा लागतो. कारण कुठं उठलो आणि एकाएकी मी एखादा निर्णय घेतला असं मला नाही करता येत. कारण माझ्या पुढं अनेक समस्या, अनेक समाज माझ्या समाजाच्या विरोधात आहेत. माझा समाज मोठा होऊ नये अशा अनेक जणांचे स्वप्न आहेत. ते त्यांचे स्वप्न तेही मला उधळून लावायला लागते की माझ्या समाजाला कोण म्हणतो मोठा होऊ नको. त्यामुळं मी आज तर आज एकोणतीस तारखेला अकरा महिने आंदोलनाला पूर्ण झाले. एकोणतीस ऑगस्टला म्हणजे आणखीन एक महिन्यानं एक वर्ष या आंदोलनाला पूर्ण होते. आणि देशातलं माझ्या म्हणण्यानुसार, हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे की देशात एवढं सलग अखंडपणे चाललेलं आंदोलन, एवढं ताकदवर आंदोलन हे देशातलं पहिलं आंदोलन असणार आहे. कारण इतक्या वर्ष आणि इतक्या लाखोच्या संख्येनं एकत्र आलेला कुठलाच देशात समाज नसेल आणि एक वर्षभर सलग आंदोलन चालवलं असं कोणचंच नसेल. म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्टला मराठा समाजाची बैठक लावली जाते. ती बैठक पण अशी होणार आहे की या देशात अशी बैठक पुन्हा झाली नसेल. त्या दिवशी आम्ही ठरवणार आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे का पाडायचे का पुढं काय करायचे काय नाही. कारण मी समाजाला विचारल्याशिवाय निर्णय घेत नाही. मी दुसऱ्यांसारखा माझ्याकडं उतावळपणा मी नाही करत की समाज मागे मग कसली डिसिजन घे. मला समाज नाही संपू द्यायचा. मी संपलं चालतं, तुम्ही संपलं तरी चालतं, आपण एक दोन संपलं तरी चालतं, पण कोटीनं समाज नाही संपला पाहिजे. ही भूमिका माझ्या पुढे आहे. त्यामुळे एकोणतीस ऑगस्ट शिवाय मी